छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त छत्रपती भोसले राजे प्रतिष्ठानच्या वतीने 501 मूर्तींचं वाटप करण्यात येणार आहे.
छत्रपती भोसले राजे प्रतिष्ठानच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त शनिवार दिनांक 15 फेब्रुवारी 2025 रोजी सकाळी 11 वाजता शिवस्मारक सभागृहात छत्रपती शिवाजी महाराज यांच्या 501 मूर्तींचे वाटप कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे, अशी माहिती राजशेखर कंदलगावकर यांनी पत्रकार परिषदेत दिली. घर तिथे छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती या संकल्पनेतून हा उपक्रम सन 2001 पासून राबविण्यात येत आहे. मागील वर्षी 1500 मूर्तींचे वाटप करण्यात आले होते. यंदाच्या वर्षी 501 मूर्तींचे वाटप करण्याचा प्रयत्न राहणार आहे. शिवजयंती निमित्त प्रतिष्ठानच्या वतीने खाऊ वाटप, मोफत नेत्र तपासणी शिबिर, चष्मे वाटप शिबिर घेण्यात येणार आहे, असे अध्यक्ष लक्ष्मण भोसले यांनी सांगितले.
15 तारखेला जे शिवाजी महाराजांचं आज 15 तारीख आहे, 19 तारखेला जे शिवाजी महाराजांची जयंती आहे त्या महाराजांच्या जयंतीला सर्व तरुण मंडळांना एक पुतळा देण्याचा आमचा मानस असून तो त्यांनी प्रत्येकाच्या घरोघरी मनोमनी आणि प्रत्येकाच्या अंतःकरणात हृदयात शिवाजी महाराजांचं जे चरित्र आहे ते पोहोचवण्याचं काम आम्ही या संस्थेच्या माध्यमातून करीत आहोत.
या पत्रकार परिषदेत संस्थापक अध्यक्ष लक्ष्मण भोसले, शिवराज बिराजदार, राजशेखर कंदलगावकर, आनंद भोसले, वंदना भिसे, चंद्रकांत चाबुकस्वार, मनीषा नलावडे, सुनंदा साळुंके आदी उपस्थित होते.